पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण पाच. शहाला शह. राजेसाहेब आपल्या बारीक आणि रुबाबदार मिशीवरून बोटे फिरवीत हसले आणि म्हणाले, माझ्या तरुण मित्रा, ही मोठी अनपेक्षित आनंदाची गोष्ट ही मोठी अनपेक्षित आनंदाची गोष्ट आहे. जेव्हा तुझे वर्णन मी ऐकले तेव्हा तो तूच असशील आणि पुन्हा आपली पूर्वीची ओळख ताजी करण्याचा योग येईल असे मला वाटले नव्हते. झुंजार त्यांच्याकडे विचारी नजरेने पाहत होता. दोन वर्षापूर्वी घडलेल्या काही घटना त्याच्या डोळ्यांसमोर उभ्या राहिल्या होत्या. त्या काळात युद्ध, खून आणि मृत्यूचे प्रकार यांची धमाल उडाली होती आणि एक महान भयानक बदमाश स्वतःच्या फायद्यासाठी निरपराधी जगाला महायुद्धाच्या खाईत लोटण्यास तयार झाला होता. त्या महाभयानक माणसाबरोबर झुंजारने आपल्या फक्त दोन मित्रांच्या मदतीने ल लढा देण्याचा आणि ते युद्ध टाळण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी झुंजारच्या एका मित्राला आपल्या प्राणांचे मोल द्यावे लागले होते. नंतर तीन महिन्यानंतर जेव्हा त्या काळसर्पाने पुन्हा नव्या स्वरूपात आपला फण्या उभारला तेव्हा झुंजारने आपल्या मित्राच्या मृत्यूचा बदला घेतला होता. आता सर्व काही जणू काय वीज कडाडताच सभोवतालचा प्रदेश क्षणमात्र अगदी स्पष्ट दिसावा त्याप्रमाणे झुंजारला नजरेसमोर उभे राहिले होते. त्याच्यासमोर आता उभा असलेला मखमली तसाच पोलादी पुरुष होता. राजघराण्यात जन्म झाला असूनही तो दरोडेखोर होता. त्याचे स्वतःचे काही तत्त्वज्ञान होते आणि त्याप्रमाणे तो वागणारा होता. मोठ्या परिश्रमाने झुंजारने स्वतःला सावरले. त्याच्या मनात उसळलेल्या जुन्या आठवणींच्या वादळातून जणू काय मंथन होऊन एक गोष्ट बाहेर आलेली स्पष्ट दिसत होती. जर राजेसाहेब त्या प्रकरणात भाग घेत असले तर ते सामान्य नसून आंतरराष्ट्रीय प्रकरण होते. कुठेतरी काहीतरी कोणत्यातरी स्वरूपाचे आणि आकाराचे कारस्थान शिजत होते.
ती छोटी बंद तिजोरी पाहताच कुठेतरी संपत्ती दडविली असावी, त्याची चावी त्या छोट्या पेटीत असावी आणि ती मिळवण्यासाठीच बदमाशांची आपसांत झटापट चालू आहे असा झुंजारने तर्क केला होता आणि त्या दोघांना बाजूला सारून स्वतःच स्वतःचाच फायदा साधता येईल अशी एक कल्पना सुरुवातीला त्याच्या मनात आली होती. राजेसाहेब, तुम्ही पुन्हा भेट झाली याबद्दल मला अतिशय आनंद होतो, झुंजार आपल्या पाहुण्यांचे स्वागत करीत म्हणाला. पूर्वी जसे घडले होते तसेच आजही घडत आहे. अमीर, मी तुझी आणि यांची ओळख करून देतो. हे राजेसाहेब. खरोखरच हे एका महान घराण्याचे शेवटचे वारस आहेत आणि एक दोन वर्षापूर्वी आम्ही खूप गंमत केली होती व अनेक डाव खेळलो होतो. आणि राजेसाहेब, हा माझा मित्र अमीर. एकेकाळी तोही माझ्याप्रमाणेच पंचशील कॉर्पोरेशनचा एजंट होता आणि आम्ही दोघांनी मिळून सर्व आफ्रिका खंडात खूप धमाल उडवली होती. आता तो गोव्यात स्थायिक झाला आहे. स्वतःला तो चित्रकार, लेखक आणि वार्ताहर म्हणवितो. पण ते आता जाऊ दे. राजेसाहेब, आम्ही तुमच्याकरता काय केले पाहिजे ते आता सांगा. राजेसाहेबांनी झुंजारच्या फुगलेल्या खिशाकडे नाखुशीनेच दृष्टिक्षेप फेकला. ते अतिशय सावध होते. झुंजारच्या बोलण्याने ते फसणार नव्हते आणि झुंजारने खिशातूनच आपणावर पिस्तूल रोखले आहे हेही त्यांच्या लक्षात आले होते. झुंजार, मला असा मनःपूर्वक विश्वास वाटतो की तू यावेळी काही मूर्खपणा करण्याचा विचार करीत नसावास, ते म्हणाले. सामान्य माणसाला खरे म्हटले तर एका प्रेताबद्दल खुलासा करावा करायचा असला तर तेही भारी पडते. तू सामान्य नाहीस आणि त्यामुळे तू एका प्रेताची विल्हेवाट सहजी लावू शकशील. पण त्या प्रेताबरोबरच माझेही प्रेत लपविण्याची पाळी तुझ्यावर आली तर तू भलत्याच संकटात सापडणार नाहीस काय? राजेसाहेब, तुमचा तर्क अगदी चुकीचा आहे. प्रेते तयार करणे आणि नाहीसे करणे हा तर माझा आवडता छंद आहे. पण आता तुमच्याबद्दल आम्हाला काही गोष्टी समजून समजू लागल्या आहेत. ज्यांनी मला ते पहिले प्रेत भेट म्हणून दिले आहे त्यांच्याच टोळीतील तुम्ही आहात असे दिसते. माझे हे म्हणणे खरे आहे ना? माझा एक एजंट त्याला जबाबदार आहे हे कबूल करताना मला खेद होतो. <clears throat> राजेसाहेब मान हलवीत म्हणाले, हा खून अनावश्यक आणि मूर्खपणाचा आहे. मी माझ्या एजंटाला या माणसाचा पाठलाग करावा आणि तो कोणत्या ठिकाणी मुक्काम करतो त्याचा मला ताबडतोब रिपोर्ट द्यावा एवढेच सांगितले होते. जेव्हा ह्या माणसाला प्रथम अटक करण्यात आली होती व नंतर त्याची व नंतर त्याची सुटका करून तू त्याला जबरदस्तीने पळविलेस तेव्हा माझ्या एजंटाचा तोल गेला आणि त्याच्या हातून ही अशी चूक झाली. पण सुदैवाने ती चूक गंभीर नसल्यामुळे आपले काही नुकसान होणार नाही. नुकसान फक्त या माणसाचे आणि माझ्या एजंटाचे झाले आहे. यापुढे तो एजंट मला पुन्हा कधीही असल्या अडचणीत टाकू शकणार नाही. हे ऐकून तुझे समाधान झाले ना? तुमच्या लक्षात येण्याजोगे झालेले नाही. झुंजार खवचट स्वरात म्हणाला, आपण नुकतीच कुठे सुरुवात करीत आहोत तेव्हा कुतूहल हे वाटणारच. ज्याचा खून झाला तो छोटा माणूस कोण आहे? राजकुमाराने आपल्या सुंदर धनुष्याकृती भुवया वर उचलल्या आणि तो म्हणाला, झुंजार, तुला बरीच माहिती हवी आहे असे दिसते. माझ्या जुन्या आणि प्रिय मित्रा, माहिती गोळा करण्याचाही मला छंद आहे. मला आता हे सांग की यात कोणत्या प्रकारची लूट मिळवता येणार लूट मिळवता येणार आहे? झुंजार म्हणाला. काय मिळवता येणार आहे? मला तुझे हे बोलणे समजले नाही. राजकुमार म्हणाला. मी ते समजावून सांगतो. तुम्ही या भानगडीत पडून फायदा कोणता मिळवणार आहात? जे हस्तगत करण्यासाठी हा नृत्यसंगीताचा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे ते काय? त्या छोट्या पेटीचे रहस्य काय? राजकुमार, तुम्हाला माझे बोलणे पूर्वी फार चांगले समजत होते. या शर्यतीत पहिल्या नंबरचे बक्षीस कोणते? आम्ही तिकिटे विकत घेतली आहेत तेव्हा स्वभावाप्रमाणेच तेव्हा स्वाभाविकपणेच आम्हाला त्याबद्दल कुतूहल वाटते. तेव्हा तुमच्या तोंडून आम्हाला ते सर्व एकदा ऐकू द्या. अर्धक्षणच त्या राजकुमाराच्या डोळ्यात एक चमत्कारिक लकाकी चमकली आणि लागलीच त्याची चर्या पुन्हा एखाद्या दगडाच्या मूर्तीप्रमाणे निर्विकार बनली. झुंजार, तू कोणत्या अवस्थेत आहेस याचा तुला विसर पडलेला दिसतो. तो अगदी सलगीच्या स्वरात म्हणाला. काय म्हणतोस? झुंजारनेही त्याला आपुलकीनेच विचारले. आपल्या हातातील सोन्याच्या मुठीची काठी डौलदारपणे हलवीत राजकुमार.
राजकुमार म्हणाला, माझ्या उतावळ्या तरुण मित्रा, मी तुला येथे भेटायला आलो आहे आणि काय बोलायचे व काय सांगायचे ते ठरविण्याचा अधिकार माझा आहे हे तू विसरतोस. तुझे कुतूहल जागृत झाले आहे, पण तू मला दाखविण्याचा प्रयत्न करतोस तितका अज्ञानी असशीलच असे म्हणता येणार नाही. पण तुला काय माहीत आहे आणि काय माहीत नाही हा काही महत्त्वाचा मुद्दा नाही. फक्त एवढेच की जर तू खरोखरच प्रामाणिकपणे अज्ञानी असलास तर मी तुला असे आश्वासन देऊ शकेन की तू अज्ञानी राहणेच तुझ्या प्रकृती स्वास्थ्याच्या दृष्टीने इष्ट होईल. प्रिय झुंजार, वैयक्तिक दृष्टीने बोलायचे झाले तर तू मला आवडतोस. मला तुझ्याबद्दल अतिशय आदर वाटतो, म्हणूनच मी हे सांगत आहे. मला वाटते आपण आतापर्यंत पुरेसा वेळ फुकट घालविला आहे. तेव्हा तू स्वामीला जबरदस्तीने पळविलेस तेव्हा त्याच्याजवळ एक छोटीशी पोलादी पेटी होती. ती त्याच्यापासून वेगळी करण्यास तू यश मिळविले आहेस हे मी पाहतच आहे. झुंजार, ती पेटी माझ्या मालकीची आहे आणि ती मला परत मिळाली तर फार आनंद होईल. राजकुमार, तुला अतिशय आनंद होईल हे मलाही माहीत आहे, झुंजार म्हणाला. पण त्याच्या विचारयंत्राला जोराची चालना मिळाली होती. राजकुमार आपल्याकडे टक लावून पाहत आहे हे झुंजारच्या लक्षात होते. तशाच प्रकारे काही क्षण पाहत राजकुमार म्हणाला, माझ्या मित्रा, आणखी काही मिनिटांनंतर मला असे वाटू लागेल की तुला खरोखरच काही माहिती नाही किंवा तुझ्या बुद्धिक्षम बुद्धिमत्तेची धार आता बोथट होऊ लागली आहे. अशा गोष्टी घडतात. राजकुमार मान हलवीत पुढे म्हणाला, मी स्वतःच जेव्हा तुझी भेट घेण्याचा निर्णय घेतला तेव्हा तसे करणे शहाणपणाचे होईल की नाही याबद्दल माझे मन साशंक होते हे मी कबूल करतो. माझे स्वतःचे स्वाभाविक कुतूहल जागृत झाले होते आणि त्यानेच मला तो धोका पत्करण्यास भाग पाडले. पण आता माझी निराशा झाली आहे. ती खेदाची गोष्ट आहे, पण माणसाला आपल्या इच्छेप्रमाणे सर्वच काही मिळत नसते. झुंजार मान डोलावीत म्हणाला, एक गोष्ट तुला सांगावीशी वाटते की तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी मला जे शक्य आहे ते सर्व करीत आहे. आता आता मला सांग, एक प्रेत आणि दोन प्रते यात विशेष फरक असा काय पडणार? अर्थात माझी निशाणबाजी पूर्वीइतकी अचूक राहिलेली नाही आणि तसा अचूक निशाणबाज मी पूर्वीही कधी नव्हतो. पण जर तुला धोका पत्करणे आवडत असेल. मी क्वचितच धोका पत्करतो, राजकुमार शांतपणे म्हणाला. मित्रा, मी तुझे लक्ष दुसरीकडे वेधण्याचा प्रयत्न करून तुला फसविण्याचा डाव रचला आहे असे कृपा करून समजू नकोस. पण. राजकुमाराने आपल्या उजव्या हाताने अगदी किंचित असा इशारा केला. क्षणभरच त्याच्या त्या बोटाच्या हालचालीत काही अर्थ नसावा असे दिसले आणि झुंजारही त्यामुळे फसला. त्याच्या ते लक्षात आले तेव्हा त्याला एका क्षणाचा उशीरच झाला होता. त्याचे पुढले दार कोणीतरी हळूच ठोठावत होते याचा त्याला अजिबात विसर पडला होता. ते ठोठावणे थांबले आणि त्याचवेळी बाजूच्या खिडकीतून राजकुमाराने प्रवेश केल्यामुळे तो ते विसरला होता. खिडकीतून अचानक प्रवेश करण्यास वेळ मिळावा यासाठीच दार ठोठावण्याचा तो देखावा निर्माण करण्यात आला होता अशी त्याने स्वतःची समजूत केली होती. आणि त्यानंतर इतर गोष्टीत मन वेधल्यामुळे त्याने आतापर्यंत त्या गोष्टीबद्दल विचार केला नव्हता आणि आता त्या नजरचुकीबद्दल तो स्वतःला शिव्या देत होता. ती अक्षम्य चूक त्याच्या लक्षात एक क्षण उशिरा आली होती. त्याच्या पाठीत पिस्तूल खुपसण्यात आले होते. त्याच्या आतापर्यंतच्या बेशिस्त आणि साहसी आयुष्यात साहसी आयुष्यात त्याने तसला अनुभव अनेकदा घेतला होता. झुंजार अगदी स्तब्ध उभा राहिला. हे एका दृष्टीने निराशाजनक आहे, पण अनेक दृष्टीने समाधानकारक आहे, राजकुमार सहज स्वरात म्हणाला. तू ज्यावेळी अधिक त्रासदायक होतास त्या काळाची मला आता आठवण होत आहे. राजकुमार अगदी सहज आणि सावकाश पावले टाकीत टेबलाजवळ गेला आणि त्याने ती छोटी पेटी उचलली. झुंजार त्याच्याकडे टक लावून पाहत होता. त्याच्या डोळ्यांतून संतापाच्या ज्वाला बाहेर पडत होत्या. त्यालाही जुने दिवस आठवत होते आणि त्यामुळे तो मनातून चरफडत होता. राजकुमाराचे म्हणणे बरोबर होते. पूर्वी झुंजार इतका सहजासहजी कधीही फसला नसता.
झुंजारने आपले तोंड घट्ट आवळले होते. आता त्याची चर्या राकट बनली होती. सर्वत्र धुके पसरले असताना आपण झोपलो होतो आणि आता जागे झालो आहोत, धुके नाहीसे झाले आहे आणि पहाडाच्या मोकळ्या हवेत आपण मनमुराद श्वासोश्वास करीत आहोत असे त्याला वाटत होते. झुंजारचा राग मावळला होता. मन शांत झाले होते. डोक्यात फक्त एकच विचाराला जागा होती, ती की ज्यांनी त्याला मूर्ख बनविले त्यांच्या तिरस्कारयुक्त चेहऱ्यांची चिरफाड करायची कशी. राजकुमार त्याच्याकडे पाहून हसत होता. झुंजार, मी पुन्हा पुन्हा तुला सल्ला देतो की माणसाच्या आयुष्यात अशा काही वेळा येतात की जेव्हा त्याने अज्ञानातच आनंद आणि समाधान मानायला हवे, कारण त्यावेळी कुतूहल हे फार महागडे बनते आणि विशेषतः ज्याच्यात पूर्वीची ताकद आणि चलाखी राहिलेली नाही अशा माणसाने तर हे पथ्य अवश्य पाळायला हवे. झुंजारने दीर्घ श्वासोश्वास केला आणि खिशातूनच पिस्तूल झाडले. त्याच्या सायलेन्सर लावलेल्या पिस्तुलाचा अगदी अस्पष्ट असा आवाज झाला, पण त्या पिस्तुलाच्या गोळीने दाराजवळ बसविलेली दिव्याची एकुलती एक स्विच नादुरुस्त बनली होती आणि त्या खोलीत अभेद्य काळोख पसरला होता. पिस्तुलाचा चाप दाबतानाच झुंजारनं एका बाजूला उडी घेतली होती. आतापर्यंत त्याच्या पाठीला पिस्तूल टेकणाऱ्या राजकुमाराच्या मदतनीसानेही गोळी झाडली होती. तेही सायलेन्सर लावलेलेच पिस्तूल होते. पण झुंजारला अपाय झाला नव्हता. तो सर्पाप्रमाणे जमिनीवरून घसरला होता. त्याच्या एका हाताला दोन पाय लागले. अंधारात हसत झुंजारने ते दोन्ही पाय जोराने खेचले. विव्हळण्याचा, तो माणूस आदळण्याचा आणि दार बंद होण्याचा असे तिन्ही आवाज एकाच वेळी झाले होते. त्यानंतर त्या खोलीत चमत्कारिक शांतता पसरली होती. नंतर कोणीतरी विव्हळण्यास सुरुवात केली. आमिरने आपल्या खिशात हात घालून आगपेटी बाहेर काढली आणि एक काडी पेटवून सावधगिरीनेच आजूबाजूला पाहिले. पलंगावर त्या स्वामी नावाच्या त्या छोट्या बदमाशाचे प्रेत पूर्वीप्रमाणेच पडले पूर्वीप्रमाणेच पडले होते. पलंगाजवळ विजया अगदी शांतपणे उभी होती. झुंजारच्या पाठीत पिस्तूल खुपसणारा घोडतोंड्या माणूस आता जमिनीवर पडला होता आणि समुद्रातून बाहेर ओढलेल्या माशाप्रमाणे तडफडत होता आणि विव्हळतही होता. पण त्या खोलीत राजकुमार नव्हता आणि झुंजारही नव्हता. प्रकरण पाच येथे समाप्त. पस्तिसावे पलायन, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.